आज आज मी आयुक्तांना कलेक्टर महानगरपालिका का आणि काही आमचे शासनाचे काही अधिकारी त्यांना घेऊन इथं पाहणी केली विशेषतः आपल्या महात्मा फुले वाडा आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक स्मारक इकडच्या बाजूला जवळपास अडीच एकर जागा आहे तिथं ऑलरेडी महिलांना ट्रेनिंग वगैरेचं चा काम चाललेलं आहे ऑडिटोरियम पण तिथं आहे आणि इथला जो वाडा आहे जो आपल्या मागं आहे तो महात्मा फुले वाडा माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रपती शंकरदायार शर्मांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्या स्मारकाचं उद्घाटन त्या केलेलं होतं त्याच्यानंतरच्या काळामध्ये बरेच बदल होत गेले आणि आता आमचं सगळ्यांचं हे मत आहे त्याच्यामध्ये भुजबळ साहेब असतील सरकार असेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळेच त्याच्यामध्ये आलो आमचा सगळ्यांचा प्रयत्न हा आहे की हा भाग आणि तो भाग एकत्र करून एक चांगल्या पद्धतीनं थोडंसं विस्तृत अशा पद्धतीनं दोन्ही स्मारक एकत्र करून जागतिक दर्जाचं असं हे स्मारक करायचं परंतु त्याच्याकरता अनेक कुटुंबांना शिफ्ट करावं लागणार आहे मागं प्रशासनाने काही कुटुंबांना शिफ्ट केलं त्यांना व्यवस्थितपणे त्यांची पर्यायी व्यवस्था केली आत्ता पाहणी करत असताना काही नागरिक भेटले आणि ते म्हणले की आम्ही जायला तयार आहोत फक्त आमचं आम्हाला वाऱ्यावर सोडू नका आमची पर्यायी व्यवस्था करा आणि जवळपासच्या एरियातच करा इथं काही अशा अडचणी आहेत की मालक वेगळा आहे आणि त्याचे खोले आहेत किंवा त्याचे घर आहे भाड्याने दुसरे लोक राहतात तुम्हाला माहिती की, की पहिल्यापासून असे भाडेकरू ठेवण्याची पद्धत आपल्यामध्ये आहेच त्याच्यामुळं आम्हाला मालकाला पण समाधानी करावं लागेल त्याच्याशी पण आम्ही चर्चा करू, करू। आणि जो भाडेकरू राहतो आहे त्या भाडेकरूची पण पर्यायी व्यवस्था त्या ठिकाणी करावी लागणार आहे अशा प्रकारे हा दोन्ही भाग जोडण्याचा शासनाचा मनोदय आहे आणि त्याच्याकरता इथं कुणाचा विरोध तरी दिसला नाही कारण फिरत असताना साधारण लोकांना कळलेले की असं होणार हे होत असताना मी आयुक्तांनाही विचारलं की बाबा आजूबाजूच्या लोकांच्या जर मध्य संपूर्ण आपण एकत्र केलं तर, तर पावणे चार एकर जागा जवळपास जा होईल एकर ती आणि इथं नवीन घेणार त्रेपन्न गुंठे का काहीतरी नवीन घ्यावी लागते आणि जुना असणार भाग असं पावणे चार एकर जागा जवळपास पुण्याच्या हार्ट ऑफ द सिटीमध्ये हे स्मारक त्या ठिकाणी होणार आहे आता हे होत असताना आम्हाला सरकारचा प्रयत्न महानगरपालिकेचा प्रयत्न हाच राहील की त्याच्यामध्ये कुणाला त्रास होता कामा नाही दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे रस्ते त्यांनाही पर्यायी रस्ता द्यावा लागेल उद्या कुणाला असं वाटतं कामा नाही की हे स्मारक जोडलं गेल्यामुळं आम्हाला फार लांबनं हेलफाटा मारावा लागतो कारण प्रत्येकजण आपला स्वतःचाही विचार करतो तर ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून मार्ग काढायची मानसिकता महानगरपालिकेने केलेली आहे त्यांच्या सगळ्या अधिकारी वर्गाने केलेली आहे आणि मी पण आत्ता समजून घेतलं आता सर्किट हाऊसला गेल्यानंतर मला ते प्रेझेंटेशन पण देतील ते प्रेझेंटेशन पण आम्ही बघू आणि त्याच्यातून अतिशय चांगलं म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाला साजेसा अशा प्रकारचं स्मारक महानगरपालिका आणि राज्य सरकार मिळून त्या बाबतीमध्ये करेल जसं आपण लघुजीवस्तव साळवे केलं जागा सा जागायचा शहाऐंशी सत्त्याऐंशी कोटी रुपये राज्य सरकारने दिले आणि तिथं बाकीचे जे काही अथवा वास्तू उभी राहणारे पुतळा उभा राहणार आहे ते सगळं आमचे म महानगरपालिका करणार आहे तशाच पद्धतीनं सुदैवानी मी इथला पालकमंत्री पण आहे माझ्याकडे अर्थविभाग पण आहे त्याच्यामुळं त्याची काय किंमत होती काय रक्कम येते पुढं ती, ती बघून तसं शासन निर्णय घेईल त्याच्यामध्ये शासनाची पण भूमिका पॉझिटिव्ह आहे आता भिडेवाड्याची पण आपण पाहणी केली सर हो नाही भिडेवाड्याचं मी सकाळी सांगितलं भिडेवाड्याच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ती जागा मात्र फार कमी आहे पावणे तीन गुंठेप जागा आहे आणि समोर आपला रस्ता आहे जिथं आपला दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बरोबर साधारण समोर ते येतं त्याच्यामुळे चारही बाजूला सेटबॅक सोडावं लागतील ते करून आयुक्तांनी मग अशी मला सांगताना सांगितलं जवळपास चौदा मजलेवर जावं लागेल आता इतके मजले जाण्यात काही अर्थ नाही त्याचं म्हणजे उभा फारच कमी रुंदीचं ते होईल त्यापेक्षा किती रुंदीचं केलं सहा मजली जावं सात मजली जावं वाटताना तर ती बाहेर हेरिटेज स्ट्रक्चर वाटलं पाहिजे आतमध्ये मात्र शाळा भरत असताना सगळ्यांना म्हणजे विद्यार्थी विद्यार्थ्यांना टीचिंग नॉन टिचिंग स्टाफला सगळ्या सुविधा तिथं देता आल्या पाहिजे एक तिथं अडचण आहे पार्किंगची पार्किंगची अडचण दूर करण्याच्याकरता आम्हाला तिथं पाठीमागे एक जागा आहे जी मगाशी सुचवलेली आहे ती जागा खास ह्या पार्किंगच्याकरता देता येते का असाही प्रयत्न आम्ही लोक करणार आहोत आणि तिथं पण चांगलं आता तिथं फार सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर गेली होती माझ्या माहितीप्रमाणे चार बारा दोन हजार तेवीसला क जिल्हाधिकाऱ्यांनी तो सगळी जागा ताब्यामध्ये घेतली आणि कॉर्पोरेशनकडे हॅडओव्हर केली कॉर्पोरेशननी आता तिथं पत्रा मारलेला आहे आता तिथं ज्यांनी ज्यांनी हायकोर्टात गेले जे कोणी सुप्रीम कोर्टात गेले तिथं न्यायव्यवस्थेने जो काही न्याय द्यायचा आहे तो दिलेला आहे त्याच्यामुळं तिथं आता कुठली अडचण राहिलेली नाही खूप आता बघू तिथं शंभर वर्षापूर्वीची शाळा होती सुरुवात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुल्यांनी तिथं केली सावित्रीबाईंनी त्याच्यामुळं त्यांना एक आठवण पण राहिली पाहिजे पुढच्या अनेक पिढ्यांना इथं विशेषतः मुलींना की आपल्याला पहिल्यांदा मुलींची शाळा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी सुरू केली अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी त्या बाबतीमध्ये होती म्हणून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचे चांगल्या पद्धतीनं तिथं शाळा करायची आता मी आयुक्ताला विचारलं की आपण त्यांच्या नावाने ती शाळा सुरू करतोय त्यावेळेस काही तज्ज्ञांचा पण आम्ही सल्ला घेणार आहे किंवा तुम्ही जर त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असाल किंवा तुमचं काय मत आहे यांचं काय मत आहे आणि इतरांची वेगवेगळ्यांची वेग मतं घेऊन त्याच्यात जो चांगला पर्याय होईल ऑप्शन एक ऑप्शन दोन ऑप्शन तीन ऑप्शन चार असे चार पाच हेरिटेजचं काम करणारे आता आपलं पुण्यामध्ये देखील बऱ्यापैकी हेरिटेजचे कामं करणारे लोक आहेत आपलं पाठीमाग तुम्हाला आठवत असेल आपलं विभागीय का आयुक्त कार्यालय आपण त्यांच्याकडनं करून घेतला आता ससूनची काही कामं हो। त्यांच्याकडनं चाललेली आहे मधी भाऊसेफ रंगारी काय भाऊसे भाऊसे रंगारी आपलं जो पाच मानाच्या गणपतीपैकी एक आहे त्यांनी पण फार सुंदर काम मी मधी गेलो होतो पाहायला चांगलं काम केलेलं आहे ते हेरिटेज आ, काम करणाऱ्या आर्किटेक्टलाच दिलेलं होतं प्रकारे कॉर्पोरेशन राज्य सरकार मिळून ह्याच्यामध्ये हो पुढाकार घेईल घेतो <गला> करू नका काही तुम्ही काळजी करू नका साधारण महाराष्ट्रामध्ये छत्तीस छत्तीस जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेग भागामध्ये जसं सूत्र ठरवलेलं आहे त्या सूत्राप्रमाणे होईल हो सोलापूरला राधाकृष्ण विखे पाटलांनी सूत्र ठरवलं होतं तीन पक्षाला साधारण कशा कशा पद्धतीने द्यायचं तशाच प्रकारचं सूत्र मी इथं ठरवलंय माझी परवा दादा पाटलांशी पण चर्चा झालेली आहे आणि आपल्याला खमंग बातम्या मिळणार नाही अशी काळजी मिळणार त्या बाबतीत त्या बाबतीमध्ये सरकार चर्चा करत आहे तुम्ही पण सगळे बघताय कुठल्याही बाबतीमध्ये चर्चेतनं मार्ग निघत असतो कधी चर्चा थांबवायची नसते ती चर्चा चालू आहे आता कुणाला काय म्हणायचं तो ज्याचा त्याचा अधिकार आहे स्वतः एकनाथराव शिंदे यांनी दसऱ्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे तिथं पुतळा होता त्याची शपथ घेऊन सांगितलं आणि तशा प्रकारे कामाला सुरुवात पण केलेली आहे वेगवेगळ्या आ, मागास आयोग असेल किंवा वेगवेगळ्या वेग समित्या असतील त्यांना सगळ्यांना ह्या बाबतीमध्ये बारकाईनं मागं जे सुप्रीम कोर्टात आणि एकदा हायकोर्टात टिकले नाही तसं न होता ते टिकेल आणि ते कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसेल आणि ते देत असताना इतर ज्या घटकांना आरक्षण दिलं आहे त्यांना कुठलाही धक्का लागणार नाही अशा प्रकारचे काम सरकारचं चाललेलं आहे हे सभागृहामध्ये दे देखील एकनाथराव शिंदेसाहेबांनी सांगितलं आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत आणि वेळोवेळी मीडियाशी पण ते बोललेले आहेत आम्ही पण वेळोवेळी मीडियाला सांगितलेलं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी केली कुणी काय मागणी करावं हा जसा त्याचा अधिकार आहे सरकारला कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतील कारण मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मी पण त्या मंत्रिमंडळात होतो त्यावेळेस दिलेलं आरक्षण हे पुढं टिकलेलं नाही हायकोर्टातच हे आपण पाहिलं त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अभ्यास करून मला वाटतं गायकवाड आयोग नेमलेला होता आणि त्यांच्या तो अभ्यास करून दिलेलं आरक्षण मुंबई हायकोर्टामध्ये टिकलं परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही शेवटी न्यायव्यवस्था कायद्याच्या नियमाचा वकिलांनी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली असते त्या सगळ्याचा विचार करूनच निर्णय देत असतं प्रकारे त्यांनी दिलेलं आहे आणि म्हणून आता तिसऱ्यांदा आरक्षण देत असताना ह्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत ते टिकाव टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे हा प्रयत्न चाललेला आहे म्हणून थोडासा त्याच्यामध्ये विलंब लागतो आहे मी रात्री ती बातमी बघितली आता त्याच्याबद्दलचे मला बारकाईनं कुठली माहिती नाही शेवटी न्यायव्यवस्था त्यांचं काम करते ज्यांच्यावर आरोप असतात ते तो आरोप चुकीचा आहे हे सिद्ध करण्याच्याकरता चांगले वकील देतात आणि आपली भूमिका मांडतात आता त्याच्यामध्ये शिक्षा झालेली मी पण टी व्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघितलेलं आहे आता त्या संदर्भात पुढं ते काय करणार आहे मला त्याच्याबद्दलचं काही माहिती नाही आपण अमित भेट घेण्यासाठी जाणार होतो जाणार पर होतो परंतु अमित शहाचा निरोप आला की तिथं अधिवेशन चालू होतं तीन महत्त्वाची बिलं त्यांना मंजूर करायची होती आणि तिथं लोकसभेचं महत्त्वाचं काम चाललेलं असल्यामुळं राज्यसभेचं महत्त्वाचं काम चाललेलं असल्यामुळं हे सगळ्या कामातनं मोकळं झाल्यावर आम्ही तुम्हाला बोलवतो असं मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी आम्हाला निरोप दिला आहे आम्ही आज जरी मी पुण्यामध्ये दुपारपर्यंत असलो दुपारनं मी जाणार आहे उद्या मी बारामतीत आहे दिवसभर परवा मी दिवसभर पुन्हा पुण्यामध्ये आणि सव्वीसपासून पुन्हा तिकडे ह्या दोन तीन दिवसात जर बोलवलं तर आम्ही आमचे ठरलेले कार्यक्रम कॅन्सल करून जाऊ निलंबन झालं त्याच्यामध्ये एकट्यांचं नाही झालेलं अनेक खासदारांचं झालं आहे ज्यावेळेस खासदार आमदार विधिमंडळामध्ये काम करत असतात लोकसभेमध्ये काम करत असतात राज्यसभेमध्ये काम करत असतात त्यावेळेस कुठल्या गोष्टीचा नियमाचा भंग झाल्यानंतर ॲक्शन त्या बाबतीमध्ये घेतली जाते तशा पद्धतीने ऍक्शन घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली मला मला माहित नाही ना बा मला विधानसभेचं विचारलं असतं तर मला तिथं काय घडलंय लोकशाही मिनिट असं तुम्हाला वाटतं उद्याच्याला वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पण अनेकदा अनेक कडक अशा प्रकारचे निर्णय घेतले जर तिथं माझ्या माहितीप्रमाणे उपराष्ट्रपती महोदयांचा अपमान करण्यात आला आज राष्ट्रपती असतील उपराष्ट्रपती असतील पंतप्रधान असतील कुठल्याही राज्याचे मुख्यमंत्री असतील ह्या ज्या काही पोस्ट आहेत ह्या महत्त्वाच्या पोस्ट आहेत लोकशाही पद्धतीनं एवढ्या मोठ डेमो म्हणजे एवढ्या मोठ्या भारतामधनं निवडून गेलेले ते सगळे लोकं असतात आणि ते आपलं आपलं काम योग्य पद्धतीनं करत असतात कारण ज्यावेळेस एवढा मोठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांच्या विचाराच्या लोकांना निवडून देतो याचा अर्थ कुठंतरी जनाधार हा त्यांनी मिळवलेला असतो आणि त्याच्यात ती व्यक्ती उपराष्ट्रपती महोदय देखील अतिशय व्यवस्थितपणे आपलं स्वतःचं काम पार पाडतात असं असताना तिथं जी काही घटना घडली त्याच्यामुळे एवढ्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे असं माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली त्या आधारे मी तुमच्याशी बोलतो तारखेपासून मला अजूनपर्यंत आमंत्रण आलेलं नाही आलं तर जायचा जरूर मी विचार करीन कारण आपण कुठंही मंदिर आता सकाळी मी आलो तिथं आपलं श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं मंदिर आहे मी आपण तिथं गेलो दर्शन घेतलं दर्शन घेऊन कामाला लागलो ही आपली पद्धत आहे ही आपली परंपरा आहे आपण कुठंही गेलो तरी आम्ही तरी म्हणजे मी तरी सर्व धर्मसमभाव मानणारा कार्यकर्ता आहे त्याच्यामुळं कुठंही गेलं तरी आपण तिथं आदर करतो कुणाचाही आपल्याला अनादर करायचा नाही प्रत्येकाची भक्ती असते प्रत्येकाचे कुठं ना कुठं एक त्यांना मनापासून वाटतं श्रद्धा असते त्या श्रद्धेला कुठंही आपल्याला दुखवायचं नाही दादा आर एस एस ची जातगण जात नाही आहे आणि सगळ्यांची मागणी तीच आहे मग नाही बाबा तुझा दुसरी बातमी ऐकतच नाही त्यांनी सांगितलं ना की आमची मागणं ते घेतलं पाहिजे जनगणना जात नाही झालं की नाही नितीन गडकरी काल म्हटले की कोण कुठल्या पक्षात सध्या जाईल तो त्यांचा अधिकार आहे आता लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठेही जाण्याचा अधिकार आहे जसं तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही आज एक चॅनलला सामला असला तर उद्या मठाला जाल परवा ई टी व्हीला जाल तेरवा लोकशाहीला जाल मग टी व्ही नाईनला जाल असं कसं चालतं आम्ही काही बोलतो का गा रे तू इकडं का गेलं का तिकडे गेला तुम्हाला बरं वाटलं तुम्ही गेला तो तुमचा अधिकार आहे संविधानाने तुम्हाला दिलेला ह्याच्यामध्ये चुकीचं काही नाही जसं तुमच्या क्षेत्रात आहे तसं आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये असंच आहे तत्व नाही तत्व कशाची गुंडाळली तत्व तुलना कशी तत्व तत्व गुंडाळ उगीच काहीतरी तो प्रश्न विचारून जमा <laughs> करू नको अजिबात तशा पद्धतीने तत्व कोणी गुंडाळलेले नसतात आजपर्यंत तू जर देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचा इतिहास बघितला तर वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटना घडल्या इंदिराजींनी पण अनिबाणी आणली त्याच्यानंतर काय घडलं वेगवेगळ्या विचाराची लोक हे एकत्र आलेले तुम्ही बघितलं ना त्याच्यातनं जनता पक्ष स्थापन झाला त्यावेळेस तत्त्व कुठे गेलेली होती त्या त्यावेळेसची राजकीय परिस्थिती बघून निर्णय जगाच्या पातळीवर पण घेतले जातात देशाच्या पातळीवर पण घेतले जातात राज्याच्या पातळीवर पण घेतले जातात आणि कॉर्पोरेशनच्या पातळीवर पण घेतले जातात अशी कितीतरी उदाहरणं आहेत आता त्या गोष्टीला त्यांना तो अधिकार आहे संविधानाने दिलेला आहे घटनेने कायद्याने नियमाने दिलेला आहे त्याच्यामुळे त्या चौकटीमध्ये बसून त्यांनी त्यांचं काम करायला काहीच कुणाची हरकत का नसली पाहिजे काल बैठक पार कशाची अजित पवार गटाची नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुम्ही तुम्ही कोण ठरवणार आम्ही म्हणतो तेच आम्ही म्हणतो तेच खरा काय लोकसभेचं काय कशा पद्धतीने आम्ही करू ना मी कालच सांगितलं त्या संदर्भात आम्ही भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे वरिष्ठ नेतेगण एकत्र बसतील आणि मार्ग काढतील काही असं मला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका